एसटीचा प्रवास सर्वात स्वस्त प्रवास असं म्हणत गर्दीतनं वाट काढत मी आणि बायकोने लाल परीत प्रवेश केला. घडणार एका यवतमाळकराचा nagpur प्रवास. गाडी बाहेर पडताच महामानवाच्या प्रतिमेचे दर्शन आणि आनंदाचा प्रवास सुरू झाला. आम्ही नवरा bayko विचार करायला लागलो, एवढ्या महागाईच्या काळातही आपली लालपरी किती स्वस्त. तिकीट तिकीट. एवढ्यात कंडक्टरने आवाज दिला आणि तिकीट सांगितली 252 रुपये. बस श्री क्षेत्र चिंतामणी कळंब येथे हात जोडला आणि विचारात पडलो, 220 रुपये तिकीट 252 झाली कशी? maharashtra सरकार आली आणि चक्क 15% वाढ. जवळपास 1.5 तासात wardha शहरात पोहोचलो, पण डोक्यात विचार एकच, सर्वसामान्य गरिबांचा प्रवास महागणार. असो, पण महिलांना अजूनही अर्धी तिकीट आहेच. करा गर्दी, घ्या आनंद. आता काय, प्रवास रंगात आलेला. तेव्हाच कंडक्टरने सांगितलं, सर्वात मोठा वांदा होतो चिल्लरचा. लोक एक एक रुपयासाठी भांडण करतात, अंगावर येतात. करायची होती तर राऊंड फिगर वाढ करायची ना, 40 50, हे 41 42 का केली? चिल्लर आणायची कुठून? असं वाटत आता भिकाऱ्यांचा बिझनेस वाढणार, त्यांच्याकडनं सुट्टे घ्यावे लागेल. चला चला, nagpur आलं आणि ही माहिती सर्वसामान्यांना जास्तीत जास्त शेअर करा. आमचा प्रवास तर झाला, चल bayko फिरायला. nagpur मेरी जान.